ज्योतिषशास्त्रात ग्रह आणि राशींना विशेष महत्त्व आहे. या शास्त्रात प्रत्येक राशीच्या लोकांचे स्वभाव आणि वैशिष्ट्ये आणि दोष सांगितले जातात. यावरून एखादी व्यक्ती कोणत्या प्रकारचे जीवन जगेल आणि त्याचे भविष्य काय असेल याबाबत आकलन केले जाते. मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार काही राशींच्या मुली जन्मतः भाग्यवान मानल्या जातात. त्यानुसार जाणून घेऊया कोणत्या राशीच्या मुली भाग्यवान असतात, ज्या लग्नानंतर राणीसारखे आयुष्य जगतात. या मुली आपल्या पती आणि सासरच्या लोकांवर आपले वर्चस्व कायम ठेवतात. यासह या मुली करिअरमध्येही खूप प्रगती करतात. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या भाग्यवान राशी. त्यातील पहिली रास आहे मेष. हे मंगळाची राशी आहे. या राशीच्या मुली भाग्यवान आणि मेहनती मानल्या जातात. या राशीचे लोक जे काही काम हाती घेतात ते शेवटपर्यंत घेऊनच ते सोडतात. हे कुठेही गेले तरी पैशांची आणि धान्याची कमतरता यांना अजिबात होत नाही. त्यांना समाजात आणि कुटुंबात खूप मान मिळतो. हट्टी आणि रागावणे ही त्यांची कमजोरी असू शकते. ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशीच्या मुली खूप हुशार आणि वर्चस्व गाजवणाऱ्या असतात. लग्नानंतर या मुली पतीला आपल्या ताब्यात ठेवतात. या मुली खूप सुंदर असतात, म्हणूनच लोक त्यांच्याकडे आकर्षित होतात. बहुतेक प्रकरणानुसार या मुली प्रेमविवाह करतात आणि सासरी एखाद्या राणीप्रमाणे राहतात. मेष राशीच्या मुली आपल्या पतीसाठी खूप भाग्यवान मानल्या जातात. लग्नानंतर या मुली पतीचे नशीब बदलतात. मेष राशीच्या मुलींवर मंगळाचा प्रभाव असतो. अशा मुली धैर्यवान, धाडसी आणि खांद्याला खांदा लावून चालतात. दुसरी रास आहे वृषभ. वृषभ राशीच्या मुली त्यांच्या पतीसाठी भाग्यवान मानल्या जातात. वृषभ राशीच्या मुली स्वतःसाठी आणि त्यांच्याशी संबंधित असलेल्या प्रत्येकासाठी हुशार आणि भाग्यवान असतात. लग्नानंतर या मुली नवऱ्याला आधार देतात. वृषभ ही शुक्राची राशी आहे. ती खूप जबाबदार आणि संवेदनशील आहे. यामुळेच ते आपल्या कुटुंबाला प्राधान्य देते. मेहनत करण्यात मागे राहत नाही. त्यांच्या मेहनतीमुळे आणि नशिबामुळे कुटुंबात सुखशांती नांदते. त्यांच्यावर देवी लक्ष्मीच्या आशीर्वादामुळे ते कुटुंबासाठी भाग्यवान आहेत. या राशीच्या मुली खूप प्रामाणिक आणि हुशार असतात. त्याचबरोबर या राशींच्या मुली तिच्या पतीसाठी खूप लकी सिद्ध होतात. एकदा त्यांच्याशी लग्न केले की त्या व्यक्तीला लवकरात लवकर यश मिळते. ती तिच्या पतीला प्रत्येक प्रकारे साथ देते आणि त्याची स्वप्ने पूर्ण करण्यास मदत करते. त्यामुळे तिचा नवरा नेहमीच तिच्यावर अपार प्रेम करतो, तसेच तिचा खूप आदर करतो. तिसरी रास आहे कन्या. कन्या राशीच्या मुली खूप भाग्यवान मानल्या जातात. या राशीची मुलगी स्वतःसोबत आपल्या पतीचे भाग्यही उजळते. या राशीच्या मुलींना त्यांच्या नवऱ्याकडून खूप प्रेम आणि आदर मिळतो. सासरी या मुलींचा नेहमीच दबदबा असतो. या मुली करिअरमध्ये खूप यश प्राप्त करतात व विलासी जीवन जगतात. कन्या राशीच्या मुली बुद्धिमान असतात. प्रत्येक कामांमध्ये यश मिळवतात आणि घरकाम असो किंवा ऑफिस, कुठल्याही ठिकाणी त्या कमी पडत नाहीत. भविष्यातल्या गोष्टींचा अंदाज लावण्याची कला त्यांच्याकडे असते. त्यामुळे त्यांचं प्लॅनिंग देखील चांगलं असतं. चौथी रास आहे सिंह. या राशीच्या मुली खूप मेहनती आणि कुशाग्र मनाच्या असतात.
तिने एकदा का काम करायचे ठरवले की ते काम केल्यावरच ती स्वीकारते. मुलींच्या आयुष्यात सुखसुविधांची कमतरता नसते. ते साधे आणि शांत स्वभावाचे आहेत. पती आणि सासरच्या लोकांसाठीही ती भाग्यवान मानली जाते. पाचवी रास आहे तूळ. तूळ राशीचा स्वामी ग्रह शुक्र आहे. शुक्र आणि शनी यांच्यामध्ये मैत्री आहे, त्यामुळे ज्योतिषशास्त्रानुसार तूळ राशीवर शनिदेवाची चांगली कृपा असते. शुक्र आणि शनीच्या कृपेमुळे या राशींच्या लोकांना सगळी सुख मिळतात. या राशीच्या मुली अतिशय मेहनती आणि इमानदार मानल्या जातात, त्यामुळेच आयुष्यामध्ये एक चांगलं स्थान निर्माण करतात. वैदिक ज्योतिषशास्त्रात तूळ राशीच्या लोकांना आर्थिक समृद्धीचे चिन्ह म्हणून ओळखले जाते. या राशीचा शासक गुरु शुक्र आहे आणि तो आकर्षण, विलास, नशीब, पैसा, प्रेम आणि भौतिक सुखांचा प्रतिनिधी म्हणून ओळखला जातो. अशा स्थितीत तूळ राशीचा वर्म दोघांनाही समृद्धी, पैसा आणि आर्थिक स्थैर्य आणतो. त्यांचे पती आणि त्यांचे वडील तसेच त्यांनी त्यांच्या जीवनात त्यांच्या कठोर परिश्रम आणि प्रयत्नांमुळे अनेक लोकांची मने जिंकली. जर आपण त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल बोललो तर ते त्यांच्या प्रामाणिकपणाच्या जोरावर यशस्वी होतात. हे मूळ लोक खूप विचार करून आणि रणनीती बनवून काम करतात. हे लोक मनाने कठोर असतात आणि परिस्थितीनुसार काम करतात. तसेच तूळ राशीचे लोक इतर कोणत्याही राशीपेक्षा बलवान असतात. सहावी रास आहे धनु. धनु राशीचा शासक ग्रह बृहस्पती आहे आणि वैदिक ज्योतिषात त्याला पैशाचा प्रतिनिधी म्हणून देखील ओळखले जाते. त्या राशीच्या मुलींचा आरोही धनु असेल आणि गुरु अनुकूल स्थितीत असेल तर असे मानले जाते की स्त्री तिच्या मागील जन्मात देखील या कुटुंबाचा भाग असावी. तसेच या महिलांना मागील जन्मी केलेल्या चांगल्या कामाचा लाभ त्यांच्या वर्तमान जीवनात मिळतो. ते बृहस्पतीच्या राशीशी संबंधित असल्याने त्यांना विशेषतः देवांचा प्रभू बृहस्पतीचा आशीर्वाद आहे. यामुळे त्यांच्या आयुष्यात कधीही आराम आणि पैसे कमी पडत नाही. आता या राशींच्या सामान्य वैशिष्ट्यांबद्दल बोलताना ते कधीही कोणत्याही गोष्टीत कमी पडत नाहीत, कारण ते खूप मेहनत करतात. त्यांची बुद्धिमत्ता अभूतपूर्व आहे आणि ते खूप विचार करून निर्णय घेतात, ज्यामुळे यश मिळते. ते खूप अभिव्यक्त आहेत आणि त्यांचे हृदय लोकांसमोर ठेवू शकतात आणि त्यांना सहजपणे स्वतःकडे आकर्षित करू शकतात. या कारणामुळे प्रत्येकाला त्यांच्याशी मैत्री करायला आवडते. मंडळी, धनु राशीवर ग्रहांची विशेष कृपा असल्यामुळे या राशीचे लोक भाग्यवान मानले जातात. हे लोक जे काम हातात घेतात त्यांना यश मिळतं. या राशीच्या मुली अतिशय नशीबवान मानल्या जातात. त्यांना सासरी कशाचीच कमी भासत नाही. सातवी रास आहे मीन. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार मीन राशीचा अधिपती बृहस्पती आहे. गुरुची राशी असल्यामुळे या राशीत जन्मलेल्या स्त्रियांना दैवी शक्तीचा विशेष आशीर्वाद असतो. या राशीच्या मुली केवळ त्यांच्या पती किंवा वडिलांसाठी चांगले भाग्य आणत नाहीत, तर ते त्यांच्या संपूर्ण कुटुंबासाठी आणतात आणि शांती आणि समृद्धीचे दरवाजे उघडतात.
तसेच बृहस्पती जर त्यांच्या जन्मपत्रिकेत बलवान असेल तर त्यांना समाजात सन्मानही मिळतो. जर आपण त्यांच्या चांगुलपणाबद्दल बोललो तर हे लोक पैशाचा जास्त विचार करत नाहीत आणि तरीही एक सभ्य जीवन जगण्यासाठी पैसे वाचवतात. हे लोक निस्वार्थी असतात आणि लोकांच्या मदतीसाठी सदैव तत्पर असतात. त्यांच्यासाठी प्रेम एक चमत्कारासारखे आहे आणि ते प्रेमात स्वार्थी असण्याचे कौतुक करत नाहीत. या मूळ रहिवाशांना जेव्हा ते एखाद्याच्या प्रेमात असतात तेव्हा देण्यास आवडते. मंडळी, या राशीच्या मुली मनाने अतिशय प्रेमळ आणि गुणवान मानल्या जातात. त्या स्वतःबरोबर इतरांसाठी देखील भाग्यशाली मानल्या जातात. ज्यांच्या घरात जातात त्या घरामध्ये सुख समृद्धी प्राप्त होते. या राशीच्या मुली आपल्या करिअरमध्ये उच्च स्थान प्राप्त करतात. आठवी रास आहे मकर. मकर राशीच्या मुली या शिस्तप्रिय मानल्या जातात. त्या प्रत्येक गोष्ट खूप छान पद्धतीने करतात. त्या मेहनती आणि घर नेहमी आणि व्यवस्थित ठेवतात. त्याच्या शिस्तीमुळे घरात सर्व काही व्यवस्थित चालते. त्यामुळे पती त्यांच्या प्रत्येक गोष्टी मान्य करतात. या राशीच्या मुली जिथे जातील तिथे त्यांना खूप आदर मिळतो. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी Sukhi Jeevanache Rahasya या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.